वाढायचं असेल सगळ्यांनी एक विचार, एक संघ, भाजप कमळ आणि त्या कमळाला यश मिळवून देईल. हा माझा धर्म आहे, हा माझा धर्म आहे आणि म्हणून तुम्ही काम करायला पाहिजे. आता विरोधक आहे, मी त्यांची काय काय ते युट्यूब वरून काहीतरी मला पाठवली काय कोणी, बघा हे खासदार काय म्हणतायत ते. आणि काही गोष्टी माझ्या म्हणजे एकही माझ्या अडीच वर्ष मंत्रिपदावर मी देशभर काम केलं ना, त्याचं कौतुक राष्ट्रपतींनी राष्ट्रपतीच्या भाषणात केलं, पीएम साहेबांनी सभागृहात केलं, अर्थमंत्र्यांनी केलं. या वर्षाचा पण तुम्हाला सांगतो, तेवीस चोवीस ला माझ्या विभागाला मिळाला budget ninety nine point ninety five. हा म्हणतो राऊत, त्यांना उत्तर देता येत नाही, हे गडबडतात, एवढे उत्तर. एक तुम्हाला सांगतो, माझा प्रश्न असला काय शिवसेना आणि केरळ वगैरे तिकडचे मतदारसंघाचे काही खासदार आहेत, ते शिवसेना म्हणजे भाजपच्या मताशी म्हणा, भाजप त्यांना पसंत पडत नसेल. शिवसेनेचे काही खासदार माझ्या प्रश्नाच्या अगोदर त्यांच्यात जाऊन बसतात, माझं लक्ष असतं ते. आणि प्रश्न माझा पुकारला, पहिला राज्यमंत्री उभा राहतो. राज्यसभेत असा एक प्रश्न आला, प्रश्न होता देशात एमएसएमईने जीडीपी आणि एक्सपोर्ट वाढवलं, राज्यवार प्रमाण का, हा त्यांचा प्रश्न होता. तो उत्तर देऊ शकलो नाही, मी पूर्ण औषध औषध नाही, उत्तर दिलं पूर्ण औषध. मागून हात आला, इकडे शिवसेनेचे काही टवाळके बसतात, कुठे बसतात बोललं नाही म्हणजे ऑफेन्स नाही, म्हणजे लगेच ब्रेकिंग न्यूज दाखवा. ते लगेच उठून गेले, आप पूछो आप पूछो. उठला, त्याला इंग्लिश नाही येत होतं, हिंदी नाही, त्यांनी त्याच्या भाषेत मला प्रश्न विचारला. मी माझ्या जर कानाला लावलं तर जे ट्रान्सफर करून हे करून आपल्याला आवाज ऐक ऐकायला येतो, ट्रान्सलेशन करून. मी ऐकलं, त्याने विचारलं एमएसएमईने स्टेट वाईज प्रत्येक राज्य वाईज रोजगार किती निर्माण केला. मी त्यांना उत्तर दिलं की भाई साहब, क्वेश्चन जीडीपी और एक्सपोर्ट का है, ये रोजगार का नहीं है, मगर मैं ये कहता हूं जी डी पी जो जिस प्रमाण में बढ़ा है, एक्सपोर्ट जो बढ़ा है, देश के जी डी पी में M S M E thirty percent है, देश के एक्सपोर्ट में M S M E forty five percent है, उस प्रमाण में रोजगार लगेच उठले, नाही नाही रॉंग, ऐसा नाही रॉंग, आणि त्यांनी चालू गोंधळ केला. सभागृहाचा वेळ संपला, बंद. हा इथे येऊन बोलतो की राणे उत्तर देऊ शकत. उत्तर प्रश्न विचारायला द्यायचा असतो. माझं तिथे चुकलं, मी म्हणायला पाहिजे होतं की हा प्रश्न विचारला नाही, जो प्रश्न विचारला उत्तर दिलं, पण मी मोठा उत्तर द्यायला गेलो आणि लगेच उठले. आता त्या प्रश्न मी एवढे प्रश्नाला उत्तर दिलंय सभागृहात, कधी थांबलो नाही. मी चांगला अभ्यास करून याला मला सांगायचं आहे, मुंबई कॉर्पोरेशन, बीएसटी सभागृह, कॉर्पोरेशन सभागृह, विधानसभा, विधान राज्यसभा, हे विधान परिषद पण, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा आणि लोकसभेत आतापर्यंत माझ्या आयुष्यात सगळे जे जे प्रश्नाला निर्भीडपणे उत्तर दिले. हा बोलतो आजारी असतात, डायबिटीस आहे. देशात किती लोकांना डायबिटीस आहे प्रमाण सांग म्हणून, अबाव सिक्स्टी पर्सेंट आहे डायबिटीस. अरे उमेदवारी आमची जाहीर व्हायची आहे, का घाबरताय एवढे? अगोदरच खाजगीमध्ये बोलतात, हे उभे राहिले खरं नाही. बोल स्टेजवर हा तो खासदार आहे ना, ते घटना सांगतो, किती ट्याव बोलतो, चेहरा बघून असं वाटतो, पण एकही गोष्ट नाही. आणि पत्रकार मात्र युट्यूब काय, ते आजारी आहे, त्यांना डायबिटीस आहे, अमुक आहे. आता यांचे रोग मी सांगत नाही, ते सांगण्यासारखे नाहीये, तर नेहमी त्यांचे हात बिझी असतात. तर काय गप्पा बसा ना म्हणा, मला कशाला चालवता तुम्ही? आता तुमचा नेता येतो ना, मी काढणार त्याला. त्या मातोश्रीचे जे काय मी एकोणचाळीस वर्षात जाऊन पाहिलं, सोबत जाताना येताना पाहिलं, सगळं मला माहिती. माझ्या एवढा अभ्यास मातोश्री कोणाला नाही आणि एवढं सहवास पण मला कोणाला सापडलं नाही साहेबांचं. आणि साहेबांचं या महाशयाबद्दलचं काय मत होतं हे तर आता इथे बोलता झालं, जवळपास एंट्री नव्हती. मी गेलो त्यांच्या, पंधरा जण आंदोलन करत होते, आम्हाला एअरपोर्ट नको, गरिबांची जमीन घेऊ नका, अत्याचार करू नका. त्यात हा होता पंधरा लोक. हा जो खासदार म्हणतात तो एअरपोर्टला विरोध, तिकडे गवत पण होत नाही, त्या महाराष्ट्रात जिथे विमानतळ झाला ना, गवत पण होत.
आणि विकासात्मक.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.